कळमेश्वर येथे राजमाता अहिल्याबाई होळकर स्मृती व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे आयोजक भारतीय भागीदारी मिशन व समविचारी सामाजिक संघटनांनी केलेले असून बाबासाहेब केदार सभागृह, संत्रा मंडी, कळमेश्वर या स्थळी होणार आहे. प्रमुख मार्गदर्शक संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर, मुंबई हे असून प्रबोधन व्याख्याते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वैचारिक वारस प्राध्यापक प्रबुद्ध साठे, पुणे, सामाजिक विश्लेषक डॉक्टर प्रभाकर लोंढे, गोंदिया, डॉक्टर मंदाताई तायवाळे, अमरावती हे राहणार असून उद्घाटक माननीय मनोज काळबांडे सर, पी आय यांच्या हस्ते होणार आहे. तर डॉक्टर राजेंद्र ढवळे सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत. कार्यक्रमाची सुरुवात दुपारी तीन वाजता संगीत गायन प्रबोधनाने होणार आहे. आकाशवाणी दूरदर्शन गायिका छायाताई मनोहर, नागपूर तथा युवा प्रबोधनकार गायक जयकुमार तायवाडे संच वरुड हे कार्यक्रम सादर करतील. या संगीत कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय अलंकार टेंभुर्णे, केंद्रीय कार्याध्यक्ष हे करणार आहेत. सायंकाळी सहा ते नऊ व्याख्यान प्रबोधन होईल, असे बहुजन साहित्य कला अकादमीचे विदर्भ अध्यक्ष शाहीर अण्णाभाऊ सहारे, प्राध्यापक राहुल हिवराळे, चंद्रशेखर उके, गौतम जांभूळकर, लक्ष्मणदादा गायकवाड, मनोज खरबडे, अरुणभाऊ वहाने, दत्तू खडसे, रवींद्र चांभारे यांनी एका पत्रकाद्वारे कळविले आहे.